कुणबी विवाह सल्लागार मंडळाची नवनिर्वाचित कार्यकारिणी या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे आणि सर्वांचं हार्दिक अभिनंदन. जय कुणबी, जय कुणबी. हॅलो, नमस्कार. जय कुणबी सर्वांना. कुणबी विवाह सल्लागार मंडळाची मुंबईत नवीन कार्यकारिणी जाहीर. अध्यक्षपदी मंडणगडचे सुरेश घडवले यांची एकमताने निवड. कुणबी समाजोन्नती संघ संलग्न कुणबी विवाह सल्लागार मंडळ यांच्या कार्यकारिणी व पदाधिकारी यांची निवड नुकतीच मुंबई येथे पार पडली. संघाध्यक्ष अनिल नवगणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या निवडणुकीला सरचिटणीस कृष्णाजी वणे यांनी सुरुवात करून सविस्तर माहिती दिली. यावेळी संघाचे अन्य पदाधिकारी तसेच अनेक युवक व वरिष्ठ समाजबांधव सदस्य उपस्थित होते. निवड प्रक्रिया एकदम खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सन 2024 ते 2029 या कालावधीसाठी पुढीलप्रमाणे पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी श्री सुरेश घडवले मंडणगड, उपाध्यक्ष श्री प्रभाकर मांडवकर राजापूर, श्री गणेश निवाते तळा, सेक्रेटरीपदी श्री राजेश मेटकर खेड, सरचिटणीस श्री अनंत नासरे संगमेश्वर, निलेश पवार चिपळूण आणि खजिनदार या महत्त्वाच्या पदावर गुहागरचे सुनील कुळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. विवाह मंडळाच्या सल्लागारपदी माजी पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिदास दुसार रोहा तसेच श्री शांताराम घागरे संगमेश्वर यांची नियुक्ती करण्यात आली.
सभागृहातून नाव सुचवलं जावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
पूर्ण नाव का? पूर्ण नाव गणेश राम निवाते, शाखा तालुका तळा.
माझ्या ह्याच्यामध्ये एक नाव आलं.
या दृष्टीने हा एक आदर्श युवा सल्लागार मंडळ आहे. कुणबी समाज आज अभिमानी माणसांनी त्याचा उल्लेख केला पाहिजे. या दृष्टीने काम करा. मी या नवोदित युवा सल्लागार मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकारी सदस्यांना या 5 वर्षाच्या कालावधीसाठी शुभेच्छा.
तसंच तसेच माझ्या सूचना आहेत की मंडळ आपलं कॉम्पॅक्ट झालं पाहिजे. त्या प्रत्येक वेळी इकडे यायला जमलं झालं नाही कोणाला. तसंच ते रिसीट इश्यू करताना त्या कुठली कुठली रिसीट तुम्ही देता, त्याच्यात तुम्ही बघितलं आरक्षण वगैरे हे पंचायत समिती आहे, त्यावर कोर्ट कमिटीची नावं आहेत अजून.
टाकायचं सगळं आता म्हणजे कलरिंगच करायचं. फायली ज्या असतील ना, जसं ग्रॅज्युएशनच्या वरती असतील.
प्रमुख बनवलं पाहिजे, कारण गुहागर तालुक्यातला असेल तर कदाचित माझं सुचवलं एकनाथ डिंगणकरांना मला फोन करा, पूर्ण यादी त्यांच्याकडे द्या. चिपळूण तालुक्याचे आता आमचे बंधू आहेत पवार साहेब, ते इथे आले, त्यांच्याकडे नमूद करा, नावं त्यांची पूर्ण तिथे येऊ द्या.
सल्लागार मंडळाचा, विवाह मंडळाचा जो निवडणुकीचा कार्यक्रम पार पडला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि.